अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 10 जून 2025 वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या वटपौर्णिमा आहे, ज्या दिवसाची आपण सगळ्याच महिला वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, जशी वटपौर्णिमा जवळ येते तसे आपल्या मनात असंख्य प्रश्न येतात. यावर्षी पूजा किती वाजता करायची, यावेळचा शुभ मुहूर्त काय आहे, या वटपौर्णिमेला कुठली साडी शुभ आहे. बऱ्याच महिला ज्या गर्भवती असतात त्यांना कळत नाही पूजा नक्की कशी करावी. तर बऱ्याच वेळा <clears throat> महिलांना मासिक धर्म येतात आणि त्या मासिक धर्मात पूजा कशी करावी. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्या मनात असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. या 2025 मधील वटपौर्णिमेचा शुभ रंग कोणता आहे, बांगड्या कुठल्या घालायच्या आहेत, पूजा किती वाजता करायची आहे, मासिक धर्म किंवा ज्यांना सुतक काळ आहे त्यांनी पूजा कशी करायची आहे, याबद्दलची सगळी सविस्तर माहिती ऐकण्यासाठी फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येक वर्षी मराठी वर्षातील तिसरा महिना ज्येष्ठ महिना, या ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्षात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपण वटपौर्णिमा असे म्हणतो. या दिवशी वडाच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. सौभाग्यवती स्त्रियांचा हा दिवस म्हणून ओळखला जातो. हा दिवस व्रतवैकल्य धरण्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. बघा, वटपौर्णिमेची पूजा आपल्याला बरोबर 10 जून म्हणजे उद्या मंगळवारी करायची आहे. तसं बघितलं तर पौर्णिमा तिथी आपल्याला संपूर्ण दिवसभर उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरायची आहे. म्हणजे सकाळपासनं तुम्ही संध्याकाळी अगदी रात्रीपर्यंत पौर्णिमेचे जे उपाय किंवा ज्या काही तुम्ही सेवा कराल त्या करू शकता. पण जी वडाची पूजा करायची आहे त्याच्यासाठी जो शुभ वेळ आहे तो बरोबर सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर दुपारी 2 वाजून 58 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे 11:30 ते 3 या दरम्यान तुम्ही कुठल्याही वेळात पूजा जी आहे ती पूजा करू शकता. आता बऱ्याच वेळा आपल्याला वटपौर्णिमेला सुतक येतं. सुतकात ताई पूजा कशी करायची? तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा सुतक येतं तेव्हा आपण 10, 11 किंवा 13 दिवस पाळतो. आपण कुठलेही धार्मिक कार्यक्रम करत नाही, कारण तशी आपली प्रथा आणि परंपरा आहे, ते शुभ मानला जात नाही. ज्यांना सुतक आहे मात्र तरीही पूजा करण्याची इच्छा असेल त्यांनी काय करा, वटपौर्णिमेच्या म्हणजे उद्याच्या दिवशी दिवसभर व्रत करा. तुम्हाला उपवास धरणं शक्य आहे, दिवसभर तुम्ही व्रत धरा, दिवसभर तुम्ही उपवास करा, फराळाचं जे काही असेल ते तुम्ही खा. आता वडाच्या झाडाजवळ जाऊन आपल्याला विधियुक्त पूजा करता येणार नाही, मग अशावेळी काय करायचं, तिथे कुणीही वडाच्या झाडाजवळ कुणीही कथा वाचत बसलेलं असेल किंवा तुमच्या नात्यात गोत्यात आजूबाजूला कुठेही वटपौर्णिमेच्या दिवशी बघा कथा वाचली जाते. ही कथा खूप शुभ मानली जाते, याचं ऐकण्याचं पुण्य हे दुपटीने असतं. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही कथा दिवसभर व्रत करा आणि ही जी कथा आहे ती कोणाकडनं तरी ऐकून घ्या, याने तुम्हाला संपूर्ण व्रताचं पुण्य लाभेल. आता ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांनी काय करावं? पहिली गोष्ट, जर 3 दिवस पहिले झालेले असतील, पहिले 3 दिवस झालेले असतील तर <clears throat> तुम्हाला जी पूजा आहे ती करता येणार नाही. कारण बघा मासिक धर्मात सुद्धा आपलं जेव्हा ब्लडिंग सुरू असतं तेव्हा आपण कुठल्याही प्रकारच्या देवधर्मांना हात लावत नाही आणि वडाचं झाड हे अत्यंत पवित्र मानलं जातं. या वटपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचं पूजन केलं जातं. त्यामुळे पहिले जर 3 दिवस तुमचे असतील तर पूजा करू नका. सेम मगाशी सांगितलं तसं उपवास धरा. कुणी कथा ऐकत असेल, वाचत असेल तर ती कथा ऐका, किंवा तुम्ही मोबाईलला कथा लावली वटपौर्णिमेची तरीही चालेल आणि ती कथा तुम्ही फक्त ऐकली तरीही चालेल. ठीक आहे. आता ज्यांना चौथा आणि पाचवा दिवस आहे, तर मला चौथा पाचवा दिवस आहे, तर तिसऱ्या दिवशी काय करा, डोक्यावरून पाणी घ्या, किंवा चौथा दिवस असेल तर डोक्यावरून पाणी घ्या, स्वच्छ केस धुवा आणि त्याच्यानंतर पूजा करा. शक्यतो 3च दिवस आपण पाळतो, त्यामुळे 3 दिवस असतील, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, 3 दिवस असतील तुमचे, म्हणजे 3 दिवस पूर्ण झालेले आहेत तर तुम्ही डोक्यावर पाणी घेऊ शकता आणि त्याच्यानंतर जी काही पूजा आहे ती पूजा तुम्ही करू शकता. आता ज्या महिला गर्भवती आहेत त्या गर्भवती महिलांची जर इच्छा असेल की मला वडाची पूजा करायची, तुमचा पहिल्यापासून नवव्यापर्यंत कुठलाही महिना असेल, तुम्हाला जर वडाची पूजा करायची असेल तुम्ही बिनधास्त करू शकता. वटपौर्णिमेला गर्भवती स्त्रिया ज्या आहेत ते वडाची पूजा करू शकतात. फक्त एकमेकींची जी आपण ओटी भरतो, सवासन स्त्रियांची आपण तिथे जी ओटी भरतो ती ओटी भरता येत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. जर वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात कुणी गर्भवती स्त्री असेल तर तिला सांगा फक्त वडाची जी काही विधियुक्त पूजा आहे ती विधियुक्त पूजा कर, कुणाचीही ओटी भरू नकोस. कारण ऑलरेडी आपली ओटी भरलेली असते. गर्भवती असताना आपल्या ओटीमध्ये देवाने दान दिलेलं असतं आणि जेव्हा आपल्या ओटीत दान दिलेलं असतं तेव्हा आपण दुसऱ्याची ओटी भरत नाही. शिवाय जर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर करा, नाहीतर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, कुठलीही जबरदस्ती नाही, काहीच नाही. तुम्हाला शक्य असेल तर करा, शक्य नसेल तर अजिबात करू नका. तसंच बऱ्याच वेळा बेड रेस्ट सांगितली जाते, बऱ्याच वेळा रिस्क असते, बऱ्याच गोष्टी असतात. अशा महिलांनी एक वेळेस वटपौर्णिमेच्या पूजा केली नाही चालेल, काहीच इतका फरक पडणार नाही, कारण ती कंडिशन असते. उगाचच हट्ट किंवा मला करायचंच असं करू नका. जर तुम्हाला बेड रेस्ट वगैरे असेल, तुम्हाला ठीक वाटत नसेल किंवा काही फिजिकल कंडिशन तुमच्या असतील तर एक वर्ष तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल. आता या वटपौर्णिमेला आपल्याला जे शुभ रंग आहेत त्यातील सगळ्यात पहिला रंग आहे हिरवा. हिरवा हा रंग सौभाग्याचा आहे आणि बघा, सौभाग्याचा रंग हा सौभाग्याच्या कार्यात अत्यंत पवित्र असतो. उद्या वटपौर्णिमेला तुमच्याकडे हिरवी साडी असेल तर आवर्जून घाला. कितीतरी महिला उद्या हिरवीच साडी घालताना तुम्हाला दिसतील, कारण हा रंग देवीचा, हा रंग सौभाग्याचा आहे. दुसरा रंग आहे लाल. लाल रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. जर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल तर तुम्ही उद्या आवर्जून लाल रंगाची साडी घालू शकता. तिसरा जो रंग आहे तो आहे पिवळा. पिवळा रंग बघा, पिवळ्या रंगाची सुद्धा साडी आपण देवीला देतो, देवीला वाहतो, देवीची आपण पिवळ्या रंगाच्या साडीने आपण देवीची ओटी भरतो, कारण हा रंग सुद्धा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाला देखील उद्या विशेष मान आहे. जो चौथा रंग आहे <clears throat> हा केशरी, ज्याला नारंगी असे म्हणतो. केशरी नारंगी रंग बघा, हा सौख्याचा प्रतीक मानला जातो. केशरी आणि नारंगी रंगाची जी साडी आहे ही सुद्धा देवीला विशेष प्रिय मानली जाते. बऱ्याच अशा देव्या आहेत की ज्यांच्यावरती हा एकच रंग चढवला जातो. त्यामुळे उद्या वटपौर्णिमेमध्ये तुम्ही केशरी रंगाची साडी घेतली तर ती उत्तम राहील. आता जो शेवटचा पाचवा रंग जो आहे तो म्हणजे पोपटी. पोपटी किंवा मोरपंखी. पोपटी आणि मोरपंखी या दोनपैकी कुठल्याही रंगाची जी साडी आहे ती उद्याच्या दिवशी तुम्ही घातली तर तुम्हाला त्याचे एक विशेष फळ प्राप्त होईल. बघा, जेव्हा आपण काही विशेष पूजा करतो, विशेष गोष्टी करतो, तेव्हा त्या त्याच रंगाचे कपडे परिधान करतो. जेव्हा आपण तेराव्याचा कार्यक्रम असतो किंवा घरात कोणीतरी मृत होतोय तेव्हा आपण पांढऱ्या रंगाचे कपडे घालतो. जेव्हा एखादी शांती पूजा करतो तेव्हा आपण सफेद रंगाचे कपडे घालतो. का तर त्या रंगातून आपल्याला त्या पूजेला ते फळ मिळणार असतं. बऱ्याच वेळा आपण नकारात्मकता दूर करणारे, बाधा दूर करणारे उपाय करतो तेव्हा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो, कारण त्या रंगातून आपल्याला ते फळ मिळणार असतं. तसंच जेव्हा वटपौर्णिमेला मी तुम्हाला आता जे रंग सांगितलेले आहेत त्यापैकी एक जरी रंगाची तुम्ही साडी घातली तर लक्षात ठेवा, तुम्हाला त्याचं जे काही फळ आहे ते प्राप्त होईल. शिवाय काळा रंग असेल, खूप डार्क निळा रंग असेल, सफेद रंग असेल तर या रंगाच्या साड्या चुकूनही घालू नका. आता बांगड्या ज्या आहेत त्या बांगड्यासुद्धा तुम्ही हिरव्या बांगड्या असतील, पिवळ्या बांगड्या असतील, नारंगी बांगड्या असतील किंवा लाल रंगाच्या बांगड्या असतील, यापैकी कुठल्याही रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या तुम्ही घालू शकता. मी तरी सांगेल तुम्हाला पर्सनली लाल किंवा हिरव्या या दोघांपैकीच कुठल्या तरी रंगाच्या काचेच्या बांगड्या उद्या घाला. उद्या काचेच्या बांगड्यांना विशेष महत्त्व आहे. मेटलच्या, स्टीलच्या, पितळेच्या अशा बांगड्या चुकूनही घालू नका. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. उद्याच्या दिवशी या गोष्टी केल्या तर त्याचं खूप पुण्य तुम्हाला मिळेल. आता वडाची पूजा कशी करायची आहे याबद्दल प्रॉपर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. फक्त आता जे काही नियम सांगितलेले आहेत ते पाळा. जो आपण उपवास करणार आहोत, ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी उपवास धरावा आणि संध्याकाळी सोडावा. ज्यांना जास्त वेळ उपवास व्रत करणं शक्य नाही त्यांनी सकाळी उपवास धरावा. दुपारी आपली पूजा झाली की छान पूजा झाल्यानंतर तुम्हाला जर काही ग्रहण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बऱ्याच महिला निर्जला व्रत धरतात, बऱ्याच महिला वेगवेगळे व्रत धरतात. आता प्रत्येकजण प्रथा परंपरेनुसार करतं, पण जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करा. फक्त पूजा करेपर्यंत तुम्ही व्रत धरलं आणि त्याच्यानंतर तुम्ही उपवास सोडला तरीही चालेल. बाकी आमच्याकडे तरी आम्ही सकाळी धरतो आणि संध्याकाळी संध्याकाळी गोडाचा नैवेद्य बनवला जातो आणि त्याच्यानंतर हे जे व्रत आहे ते सोडलं जातं. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, नक्की बघा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. अजून काहीही माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.